नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत Synthesis. तर Synthesis means काय आपण आता बघणार आहोत एक एक करत. दोन किंवा दोनपेक्षा अधिक वाक्याचे एकच साधे किंवा केवळ संयुक्त किंवा मिश्र वाक्य बनवणे याला Synthesis म्हणतात. आता काय की दोन किंवा दोनपेक्षा अधिक वाक्यांचे एकच साधे किंवा केवळ संयुक्त किंवा मिश्र वाक्य बनवणे याला Synthesis आपण म्हणतो. आता जर दोन वाक्य असले किंवा त्याच्यापेक्षा अधिक असले किंवा केवळ वाक्य असलं किंवा संयुक्त किंवा मिश्र वाक्य असलं तर हे बनवणे याला आपण Synthesis असे बोलतो. तर वाक्य एकत्रीकरणावरून खालील तीन प्रकार पडतात. तर कोणते तीन प्रकार पडतात आपले? तर ते आहे simple sentence, compound sentence and complexsentence. Simple sentence म्हणजेच केवळ वाक्य आणि त्याचा फॉर्म्युला होणार आहे S plus V plus O plus C. आणि compoundsemtence आहे संयुक्त वाक्य आणि complexsentence आहे मिश्र वाक्य. तर आपण एक एक करून बघूया आता. आता एक जे simplesentence केवळ वाक्य जे आहे त्याचा फक्त हा जो फॉर्म्युला आहे हाच आहे. आता जो सेकंड आपण बघूया compoundsemtence means संयुक्त वाक्य. तर खालील जे आपलं compoundsemtence आहे ते कोऑर्डिनेटिंग आणि कंजक्शनने जोडलेले वाक्य संयुक्त वाक्य compoundsemtence असतात. आता काय बोलले की कोऑर्डिनेटिंग किंवा कंजक्शन हे जे असतात आपले प्रधान सूचन उभयनामी याला आपण बोलतो. आणि ते जे आहे दोन प्रधान वाक्य जोडण्यासाठी उभयनामी अव्ययाचा म्हणजे आपण वापर केला जातो. तर त्याला आपण काय बोलतो, compoundsemtence किंवा संयुक्त वाक्य असे आपण बोलतो. तर हे झालं आपलं compoundsemtence. आता आपण बघणार आहोत complexsentence. तर हे आहे आपलं मिश्र वाक्य. तर खालील जे आहे आपलं सबऑर्डिनेटिंग किंवा कंजंक्शन्स ने जोडलेले वाक्य मिश्र वाक्य म्हणजेच complexsentence असतात. तर आता सबऑर्डिनेटिंग कंजंक्शनने जे जोडलेले वाक्य असतात ते मिश्र वाक्य असतात म्हणजेच complexsentence असतात. आता एक करून आपण बघणार आहोत. आता आपण जे आहे त्याचे प्रकार बघितले. आता आपण एक एक करून वाक्य म्हणजेच त्याचे जे वाक्य आहेत ते आपण बघूया. सेकंड नंबरचं जे आपण बघितलं होतं compoundsemtence. तर compoundsemtence म्हणजे काय, तर कोऑर्डिनेटिंग कंजक्शन म्हणजे प्रधान सूचक उभयनामी अव्यय. तर दोन प्रधान वाक्य जोडण्यासाठी खालील उभयनामी अव्ययाचा वापर केला जातो. अशा प्रकारे जोडले गेलेले वाक्य compoundsemtence संयुक्त वाक्य असतात. आता काय बोलले की दोन प्रधान वाक्य जोडण्यासाठी प्रधान वाक्य जोडण्यासाठी आपल्याला उभयनामी अव्ययाचा वापर करावा लागतो आणि अशा प्रकारे जोडले गेलेले वाक्य हे compoundsemtence आपले म्हणजे संयुक्त वाक्य असतात.
तर त्याचा फॉर्म्युला काय होईल? Main clause plus main clause is equal to compoundsemtence यानुसार राहील आपला. तर यूज ऑफ म्हणजेच आणि, यूज ऑफ आपल्याला करायचं आहे अँड म्हणजेच आणि. आता आपण बघूया अँडचा जो वापर आहे तो कसा होतो. तर अँडचा वापर आपण बघणार आहोत. अँडने दोन नामे, सर्वनामे, विशेषण, क्रियाविशेषण, कर्म तसे दोन वाक्य जोडली जातात. आता अँडने काय होतं की दोन वा दोन नामे, सर्वनामे, विशेषण, क्रियाविशेषण, कर्म तसे दोन वाक्य पण जोडली जातात. दिलेल्या वाक्यातील समान भाग दुसऱ्या वाक्यातून काढून टाकून असमान भाग अँडने जोडावा. आता दिलेल्या वाक्यातील जे समान भाग असतो तो दुसऱ्या वाक्यातून काढून टाकून आपल्याला अँडने जोडावा लागतो. तर तो कसा जोडावा लागतो आपण एक्झाम्पलवरून बघूया. तर एक्झाम्पल आहे first, she is clever, she is beautiful. आता काय बोललं की आपल्याला जो भाग दोन वेळा आपल्याला दिलेला आहे तो काढून आपल्याला अँडने जोडावा लागतो. तर एक वाक्य आपलं कसं तयार होईल? She is clever and beautiful यानुसार वाक्य आपलं तयार होणार आहे. तर आता नोट्स बघूया आपण, इम्पॉर्टंट नोट्स आहे. अँडने जोडले जाणारे दोन शब्द नेहमी एकाच जातीचे असतात. आता अँडने आपण जे वाक्य जोडतो ते नेहमी एकाच जातीचे असतात हे लक्षात ठेवायचं आहे. तर आता बघूया सेकंड सेकंड नंबरचं आपलं, He work hard, he pass the exam. आता आपल्याला वाक्य अँड जोडून तयार करायचं आहे. He work hard and pass the exam. परत परत हीच आपल्याला बोलायची गरज नाही. अँडने जोडायच्या वेळेस आताच आपण बघितलं तो शब्द दोन वेळा आलेला आहे तो निघून जातो, त्या ठिकाणी आपला अँडने आपल्याला जोडावा लागतो. आता थर्ड नंबर बघूया. The king was short tempered, he was impatient. The king was short tempered and impatient. हे झालं आपलं वाक्य. आता आपण बघूया की वाक्य कसं आपलं तयार झालं. आता हेच आपण थर्डमध्ये बघितलं, आता फोर्थ नंबरमध्ये बघूया आपण. He pulled his parka over himself and drift into fitful sleep. तर वाक्य कसं तयार होईल? He pulled his parka over himself, he drifted into the fitful sleep. यानुसार आपल्याला वाक्य हे तयार होणार आहे. आता बघणार आहोत आपण नामातून उल्लेख होत असेल तर त्या नामानुसार वाक्याचे क्रियापद घ्यावे. आता जर नामातून उल्लेख जर होत असेल तर त्या नामानुसार वाक्याचे क्रियापद आपल्याला घ्यावं लागतं. जसे की अँडने दोन स्वतंत्र कर्ते जोडले असतील, स्वतंत्र जर कर्ते जर जोडले असतील अँडने तर क्रियापद तेनुसार अनेकवचने घ्यावे. परंतु त्या दोघांचा पुढे एका वचनातूनच उल्लेख होत असेल तर त्या नामातून वाक्याचे क्रियापद घ्यावे. जर त्यांचा दोघांचा एक वचनातूनच जर उल्लेख होत असेल तर आपल्याला नामानुसार वाक्याचे क्रियापद आपल्याला घ्यावं लागते. कसं एक्झाम्पलमध्ये बघूया. Ram was present, Shyam was present. वाक्य कसं तयार होईल की Ram and Shyam were present यानुसार. सेकंड आहे Ram and Shyam are good friends असं होईल. आणि थर्ड आहे Dal and chapati is the food of the Maharashtrian peoples. यानुसार आपल्याला वाक्य जे आहे ते आपल्याला तयार करायचं आहे. तर आपण आज बघितलं आहे आज आपण बघितले Synthesis. Synthesisचे प्रकार किती आहेत? प्रकार आपले तीन आहेत. सिम्पल प्रेश simplesentence आहे, कंपाऊंड आहे आणि कॉम्प्लेक्स आहे. आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं अँडचा वापर कसा होतो, यूज ऑफ अँडचा वापर कसा होतो आणि त्याच्यामध्ये फॉर्म्युला कोणता लागतो ते पण आपण बघितलं आहे. कंपाऊंड सेंटेन्सचं बघितलं, कॉम्प्लेक्सचं बघितलं, सिम्पल पण तिन्ही जे Synthesisचे प्रकार आहेत ते आपण आपण बघितलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितले याबद्दल तुमचे धन्यवाद.